राज्याने त्याला उन्मत्त झालेला आहे, त्या राज्यामुळे त्याला मस्ती आलेली आहे. ज्याच्यावर उड्या मारतो ना त्याचंच काढून घ्यायचंय आता. मामाला आज्ञा केली, कारण की हिस्सा आमचा पण तिथे आहे, घ्या काढून. आता राजाने भाषेचं ऐकावं लागलं. राजा मागचा पुढचा विचार न करता हो का म्हणून काशी राजे सर्व दळेसी चाली केली. आर्लक चुकीच्या मार्गाला जाऊ नये म्हणून आर्लकाने स्वारी केली, सैन्य घेऊन गेले, सगळ्या राज्याला वेढा दिला. आर्लक सुद्धा युद्धाला निघाला, पण काशी राजाने आर्लकाचा पराभव केला. कशामुळे पराभव झाला आर्लकाचा? दत्तात्रय प्रभूंच्या आज्ञेचे उल्लंघन त्याने केलं. एवढंच नव्हे तर आईच्याही आज्ञेचं उल्लंघन कुणी केलं? आर्लकाने केलं. आईने काय सांगितलं होतं? बेटा राज्य कर, पण दत्तात्रय प्रभूंची आठवणही कर, सांगितलं होतं ना? तसंच झालं. आपलं पण तसंच होतं. जेव्हा दुःख असेल तेव्हा गाठी मागे गाठी चालते. एकदा देवाने सगळं काही धन संपत्ती दिली की मग गाठी जाते खोटीला, पेटी जाती देवपूजा करते पेटी. हे मागायचंच नाही ना, देवाने दिलंय सगळं. सुखामध्ये सुद्धा स्मरण करावं. सुखमे स्मरण सब करे, दुःख काय को होय. पण तुम्ही स्मरण कधी करसाल मग? कधी करता सांगा? करत की नाही? करता की नाही? करताना दुखात बी करायचं आणि सुखात पण करायचं. आलं लक्षामध्ये? म्हणून देवपूजा तीन टाइम आपल्याला करायला सांगितलेली प्रसाद सेवा आहे. गेला त्या राजाने सगळं अग्निबाण लावलं, नगर जाळून टाकलं, सगळे नगरामधले आक्रांत करू लागले, सगळे सैन्य पराभूत केलं, प्रधान प्रधान ताब्यामध्ये घेतला, प्रधानाला चाली जी केली होती त्याला पकडलं आणि प्रधानाने सांगितलं, प्रधान हुशार होता, प्रधानाने सांगितलं आता तुम्हाला या दुःखातून जर कोण सोडवेल ते म्हणजे दत्तात्रय प्रभू. बघा ना, जेव्हा तुमच्या घरातलं कोणीतरी जातं तेव्हा आपल्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो. कलत्र संपत्ती, राज्य संपत्ती, पुत्र संपत्ती, पत्नी प्रकारची संपत्ती असते. या गोष्टी जर नाहीशा झाल्या तर माणसाला फार मोठं दुःख होत असतं. एखाद्या बाईचा पती गेला, किती मोठं दुःख होतं तिलाच माहिती. एखाद्याची पत्नी मेली त्यालाही दुःख होतं. एखाद्याचा पुत्र मेला त्यालाही दुःख होतं.
त्या दुःखाला पारावर राहतं नाही. आगी धवधवी लागली, ज्याप्रमाणे विस्तू लागल्यानंतर स्वस्थतेने बसू देत नाही, त्याचप्रमाणे माणसाला असं काही दुःख होतं, दुःखाचा डोंगर कोसळतो, त्याला मन शांत नाही होत. सुकिया जोगनायक, सुंकी म्हणजे कर गोळा करणारा, हे आंध्रामध्ये गेले. करंजखेडचं चरित्र आहे. त्यांचं जे धन होतं चोरांनी लुबाडलं आणि मग ते देवाकडे आले. देवा पुढे दुःख करू लागले. स्वामीच म्हणतात, पुत्र संपत्ती, धन संपत्ती, ह्या ज्या संपत्ती आहे या संपत्ती नाहीशा झाल्यानंतर माणसाला दुःख होतं. याही ठिकाणी आर्लकाला दुःख झालं की आपलं सगळं हरण करून घेतलं, त्याला तीन ताप निर्माण झाले, अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक. त्याचं अंतःकरण दुखायला लागलं, मन बेचैन झालं, उदासीनता निर्माण झाली. कशामुळे? सगळं राज्य हिरतावून घेतलेलं होतं. जर तुमच्या घरातलं चोराने नेलं, तुम्हाला जेवण जातं का महिनाभर? जातं का? का जात नाही? तुम्ही त्या गोष्टी कष्टाने कमवलेल्या असतात. पण एक लक्षात ठेवा, जे प्रामाणिक आहे ते सुख देतं, आणि जे चोरीचं आहे त्याला चोरच घेऊन जातो. आलं लक्षामध्ये? या ठिकाणी राजाला दुःख होऊ लागलं. कशामुळे? अवघे सैन्य गेले, दुर्ग जळिला, आणि आता तो स्वतः रिकामा राहिला. जे प्रधान होते ते प्रधान गेले, प्रजा गेली, सेवक गेले, नोकर गेले, चाकर गेले, आता एकटाच दुःखामध्ये पडला. कोण कोण पडला? आरलक. उत्तर देत जा. प्रधाने सांगितले, म्हणून अर्लके प्रधाना ते पुत्र प्रधाना ते पुसले, माता अंतकाळी ऐसे म्हणितले, म्हणून पत्र पाहिले, प्रधाने वाखानिले. राजाने सांगितलं, आता मी सगळीकडून दुःखी झालो, माझं मन कुठं लागत नाहीये, मी बेचैन झालेलो आहे, आता कुठं जायचं? आई तर नाही, बाबा तर नाही. आणि मग त्याला आपल्या आईची आठवण झाली. काय आठवण झाली? आईने मला मरते समयी काहीतरी वाक्य दिलं होतं, एक चिठ्ठी दिली होती, ती दंडाला आहे, पण ती संस्कृत होतं, कळतं कुठं. आणि मग एका झोपडीमध्ये गेले, त्या झोपडीमध्ये चार जण बसले होते, याला माहित नाही ते माझे भाऊ होते.
त्याने विचारलं, तुम्ही झोपडीमध्ये आहात, तुमच्याकडे काहीच नाही, तरी तुम्ही एवढे सुखी कसे, तुम्ही एवढे प्रसन्न कसे? त्यांनी सांगितलं, राजन, आम्ही सगळं सोडलेले पहिलं, आम्ही फक्त भगवंताचं ध्यान करतो. हे बघ, हे भिक्षा मागतो आणि त्याचं ध्यान करतो, या झोपडीमध्ये आनंद आहे. राजाने विचार केला, मला राज्यामध्ये आनंद मला नव्हता, पण यांना झोपडीमध्ये आनंद कसा आहे? काहीतरी गूढ असलं पाहिजे. त्याने सांगितलं, महाराज, मला पण आनंद पाहिजे. बघा ना, मी एवढे संपत्ती होती पण मी सुखी नाही, गेली माझं सगळं. त्यांनी सांगितलं, जाऊ दे, तर एक काम कर, फक्त तू स्मरण कर. त्याने सांगितलं, माझ्या आईने चिठ्ठी दिली ती दंडावर, काय सांगा. त्यांनी सांगितलं, तू संपत्तीचा त्याग कर, जर तुला विपत्ती आली, आईने सांगितलं दत्तात्रय प्रभूंचं स्मरण कर. आणि मग त्याला ती गोष्ट आठवली, ही गोष्ट बरोबर आहे, स्मरण केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी राहिला. आणि मग ते म्हणतात, आम्हीच तुझे भाऊ, तू उन्मत्त झाला होता, आम्हीच मामाला आज्ञा केली की राज्य टा सोड, घे हिसकून सगळं. आणि मग तो म्हणतो, तुम्हाला उपाय सांगा. ते सांगतात की त्याला ब्रह्मविद्येचा उपदेश करतात, काशीराजाला उपदेश करतात. काशीराज म्हणतो, तुम्ही मला ब्रह्मविद्येचा उपदेश केला. आर्लक म्हणतो, आता मला राज्य नको, आता मी दत्तात्रय प्रभूंकडे जातो. बघा केवढा मोठा त्याग आहे. अहो, राज्य सोडणं हे काही सोपी गोष्ट आहे का?
हाँ, जाएंगे बोल रहा.
आपण दोन ताटं सोडत नाही लवकर, दोन ताटं सोडतो का? चार घरावर पत्रे असतात, सोडतो का? त्या पत्र्यात जीव सोडायला सांगितलं. बघा, राज्याचा त्याग केला. आता राज्य काय लहान असतं का हो? आठ आठ दहा दहा एकर मध्ये राज्य असतं, संपत्ती मोठी असते.
मम्मी के लिए झुमका खरीदे.
त्याग करून दिलेला आहे.
मैं
निघाला दत्तात्रय प्रभूंकडे निघाला. मामाला सांगितलं तुम्ही राज्य घ्या. मामाने सांगितलं मला सुद्धा विरक्ती आली, मी तरी काय करू राज्य घेऊन, मला कधी कधी सोडायचंय.
माँ जाएंगे बोल, अभी जाएंगे.
चरित्रे बघा आणि चरित्रे वाचा, नाही वाचले तर ऐकायला शिका. आणि चरित्राच्या माध्यमातून जी सगळी काही परंपरा आहे ही सगळी त्यागाची परंपरा आहे. आपल्या महानुभाव पंथाची इमारत कशावर उभी माहितीये का? पहिली त्यागावर उभी आहे. जर तुम्ही त्यागच नाही केला, तुम्हाला धर्म लगेच त्याग करा म्हणतो का? धर्म म्हणतो पहिला ग्रस्ताश्रम कर, नंतर संन्यास आश्रम मध्ये जा. लगेच डायरेक्ट म्हटले का सोडून जा, बायकोला सोडून जा म्हणाला का धर्म? मुलाबाळांना सोडा म्हणाला का? कधी सोडा? स्वामी सुद्धा कधी सोडा म्हणाले? जेव्हा तुम्हाला ज्ञान झालं किंवा जेव्हा तुमचं कार्य संपलं तेव्हा तुम्हाला सोडायला सांगितलं की नाही?
सोडता आलं पाहिजे. राज्याचा त्याग केला आणि गेला, भावांना नमस्कार केला. ते सांगतात की तुमच्यासारखे भाऊ मला भेटले, तुमचा फार मला मोठा उपकार आहे. तुम्ही जे मला सांगितलं ते भल्याच सांगितलं, पण हे कधी कळलं? सगळं निघून गेलं की कळलं. आपदा शोक कष्टम च तस्य दुःखम पदे पदे. प्रत्येकाच्या पावला पावलाला शोक कधी येतो, दुःख कधी येतं, त्या सुद्धा पाठीमागे जर त्या जीवाची कणव असतील तर अशा प्रकारचे दुःख येत असतात. कारण की देवाला तुम्हाला लवकर जवळ बोलवायचंय. तुम्ही म्हणता की नाही, बघा ना ते काहीच करत नाही, त्यांचं लय मस्त चाललं. आम्ही बघा ना लय देव धर्म करतो, हे दुःख ते दुःख, ते दुःख हे दुःख. लक्षात ठेवा, तुमची देवाला कीव आलेली आहे, म्हणून देवाला तुम्हाला तिकडे बोलवायचंय. जर तुम्हाला सगळं दिलं, घरदार सोडलं असतं का? नसतं सोडलं. त्याचं भलं नाही, तो नरकाकडे चाललेला आहे. लय पैसा, लय चांगलं काम करतो का? तुमच्या समोर.